नमस्कार मित्रांनो, मी संजय अभंग संगमनेरहून अ, बोलतोय. अ, नारायण अभंग यांना आपण रिचवे अँटी ॲडिक्शनचा ड्रॉप दिला होता सिगरेट अ, सोडवण्यासाठी. आज त्यांच्याकडून दोन शब्दात मुलाखत घेऊ.
मला दोन हजार पाच सालापासून मी चेन स्मोकर होतो. रोज हजार रुपयाची सिगरेट लागायच्या. खूप प्रयत्न केले, खूप जडीबुटी झाली, साधू बाबा लोक वगैरे, बुवा बाबा सगळं झालं. लय प्रयत्न केले, कशाने सिगरेट सुटत नव्हती. पण रिचवेचे दहा ड्रॉप घेतल्यानंतर दहा दिवसात वाटलं नाही सुटणार, हे पण बंडलच असेल, पण रिचवेचे दहा दिवसांनी माझी सिगरेटची वासनाच उडून गेली आणि मी नंतर अगदी कीर्तन करायला लागलो परत. असा चांगला अनुभव आहे रिचवेपासून आला. सगळ्यांना कोणाला जर व्यसन सोडवायचे असेल, दारू वगैरे, सिगरेट, गुटखे, तंबाखू, तर रिचवे फॉलो करा, रिचवे घ्या. अगदी चांगलं आहे, स्वस्तात आहे, मस्त आहे. बाकी कुठल्याच याने व्यसन सुटणार नाही, फक्त रिचवेने सुटत. आणि आपलं आयुष्य निरोगी आणि आनंदी बनवा.